सदस्य भास्करराव या दोघांचंही म्हणणं आम्ही गांभीर्यतेने घेतो, गंभीरतेने ऐकलंय. शासन आणि सरकार दोघंही त्याबद्दल गंभीर आहे आणि तुमची मागणी योग्य आहे, मागणी अयोग्य नाहीच आहे की आपल्याला शेवटी आपल्या सगळी आयुधं जी आहेत ती सगळी आयुधं या सभागृहातली जी आहेत त्याचा परिपूर्ण त्याला न्याय मिळाला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून अशासकीयच्या बाबतीत सुद्धा माझं निवेदन राहील. आपण तर वरणा घोषितच केलंय की आम्ही कार्यक्रम लावतो आहोत, त्यामुळे तो कार्यक्रम लावावा याच्याबद्दल दुमत नाही, त्यामुळे त्या बाबतीत समर्थन आहे. पण मग माझा प्रश्न एक आहे की त्याबरोबर लोकशाहीचा गळा चेपू नका, लोकशाहीला संपवू नका अशा पद्धतीची जेव्हा आपण चर्चा करतो त्यावेळेला सन्मान्य सदस्यांनी आम्हाला हे सांगावं ना की अडीच वर्ष तुमचा मुख्यमंत्री होता, अडीच वर्ष तुमचं सरकार होतं, किती शासकीय ठराव झाले, किती शासकीय विधेयकांवर चर्चा, अशासकीय मुद्द्यावर चर्चा आली, किती अशासकीय मुद्द्यावर चर्चा झाली, त्यावेळेला लोकशाहीचा गळा घोटला नाही. अध्यक्ष महोदय, अशासकीयची चर्चा होणं अपेक्षितच आहे, पण आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याला दाखवतो, चार बोट आपल्याकडे येतात, हे पण आपण त्या ठिकाणी लक्ष घेतलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तिसरा मुद्दा मी सांगतोय की होय, अशासकीय चर्चा झालीच पाहिजे, त्याचे विरोधी नाही. पण अध्यक्ष महोदय, त्यांनी नावं घेतली, भातखळकर, अळवणी, तुमचंही आम्ही नाव घेतो. अध्यक्ष महोदय, हे सरकार इतकं संवेदनशील आहे ना की अशासकीय ठराव मांडण्याआधी किंवा मांडल्यानंतर त्या विषयाचा ताबडतोब सरकार निर्णय करतात. आणि म्हणून चर्चा जरूर झाली पाहिजे, पण चर्चेतल्या गाभावर निर्णय करणारे सरकार आहे, एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे.